Majha Solapur news channel.
राहत्या घरी असलेल्या 15 वर्षांच्या अल्पवयीन मुलीला फूस लावून तिचे अपहरण केल्याची तक्रार तिच्या आईने सलगरवस्ती पोलीस ठाण्यात केली आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी 9च्या सुमारास थोबडे वस्ती, देगाव नाका येथे घडल्याचे फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादीची मुलगी ही शुक्रवारी नेहमीप्रमाणे घरात असताना फिर्यादीच्या नकळत कोणीतरी तिला फूस लावून पळवून नेले. यानंतर फिर्यादीने आजूबाजूला नातलगांकडे चौकशी करूनही ती मिळून आली नाही. अखेर त्यांनी सलगरवस्ती पोलीस ठाणे गाठून आपल्या मुलीचे अपहरण केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. तक्रार नोंदवताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे यांच्यासह फौजदार बनकर, हवालदार उपासे यांनी भेट दिली. फिर्यादीचे गाऱ्हाणे ऐकून घेतले. या प्रकरणाचा तपास हवालदार वाल्मिकी करत आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.